नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, बात करूया आपल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला आपल्याला घर बसून ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, या भरताना फॉर्म भरताना कोणते कोणते कागदपत्र लागतील या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सरळ सांगाल. तर मित्रांनो प्लीज व्हिडिओला पुरा बघा. तर मित्रांनो आपली व्हिडिओ लवकरच्या लवकर सुरू करतो. मित्रांनो आपल्याला काय करायचं, मित्रांनो पहिले प्ले स्टोअरमध्ये जायचं. प्ले स्टोअरमध्ये गेलं की मित्रांनो आपल्याला एक सर्च करायचं एक ॲप, त्याचं ॲपचं नाव आहे नारी शक्ती दूत. ओके, या आपल्या आपल्या ॲप सर्च करून तुम्ही या आपला डाउनलोड करायचं. डाउनलोड केलं की मित्रांनो या आपलं आपलं ओपन करायचं आहे. ओपन केलं की मित्रांनो तुम्हाला एक समजा मित्रांनो ॲप ओपन झाला का मित्रांनो तुम्हाला थोडीशी एक लॉग इन प्रोसेस येईल. मित्रांनो समजा तुम्ही ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरत असाल त्या महिलेचा तुम्हाला एक मोबाईल नंबर टाकायला लागेल. मोबाईल नंबर टाकला तुम्हाला एक OTP येईल, तो OTP आपण टाकून तुम्ही थोडंसं एक खाली तुमचं गाव असेल ते शहर तुम्ही टाकून तिकडे तुम्ही सबमिट करू शकता. मित्रांनो सबमिट केलं की मित्रांनो तुम्हाला असं एक ऑप्शन ओपन होईल. तर मित्रांनो काय करायचं, मुख्यमंत्री माझी लाडकी याच्या आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो क्लिक केलं की आपला फॉर्म ओपन होईल. बघा आपला फॉर्म ओपन झाला का मित्रांनो वर टाकायचा. मित्रांनो आपल्याला समजा ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरता त्या महिलेचं तुम्हाला नाव टाकायचं, सेम सेम आपल्या आधार कार्ड असेल तसंच नाव तुम्हाला टाकायचं. आणि खाली मित्रांनो समजा ज्या महिलेचं लग्न होईल असं या नसेल होईल तर तुम्ही सिलेक्ट करून त्यांचं वडिलांचं नाही तर पित्याचं नाव टाकून तुम्ही सिलेक्ट करू शकता. मित्रांनो नाव त्या महिलेचं आपल्याला जन्मतारीख टाकायची, जन्मतारीख टाकून तुम्ही ओके करू शकता. ओके केलं का मित्रांनो बघा खाली आपण समजा ज्या महिला तिथे जन्म होईल असेल तिथला आपल्याला ॲड्रेस द्यायचा, मग तिथलं जन्माचा ॲड्रेस द्यायचा. मित्रांनो तुम्ही तिथं जिल्हा सिलेक्ट करून तुमचं गावाचं नाव टाकून तुम्ही खाली बघा मित्रांनो तुम्हाला ग्रामपंचायत, तुम्हाला ग्रामपंचायत नगरपालिका काय असेल तुम्ही तीन टाकू शकताय. आणि मित्रांनो खाली बघा पिनकोड, तुम्ही तिला जन्म झाला तिथला पिनकोड टाकायचा. आणि मित्रांनो बघा खाली पत्ता, म्हणजे समजा आपल्या आधार कार्ड तसं तसं पत्ता आपल्याला टाकायचा. आणि मित्रांनो बघा खाली मोबाईल नंबर आपल्याला टाकायचा त्या महिलांचा. आणि मित्रांनो बघा त्या महिलाचा तुम्हाला खाली आधार कार्डाचा नंबर बी टाकायचा आहे मित्रांनो. आणि तुम्ही मित्रांनो बघा इकडं तुम्हाला शासकीय कोणतं तुम्हाला योजना असेल तर तुम्ही तिथं हो या तर नो, पण मा म्हणणं तुम्ही नोच करा. नो केलं तर मित्रांनो खाली बघा तुम्हाला हे थोडंसं सांगाल ते कोणची योजना आहे असं तुम्हाला सिलेक्ट करायला लागेल. मित्रांनो बघा तुम्ही इकडे समजा तुमची ज्या महिला विवाह होईल या नसेल होईल तुम्ही इकडं सिलेक्ट करून तुम्ही समजा ना विवाह न होतो काही पण आपण सिलेक्ट करून तुम्ही टाकू शकता. मित्रांनो बघा खाली इकडं तुम्हाला तुमचं ज्या बँकेमध्ये तुमचं खातं असेल त्या बँकेचं नाव टाकायचं आहे. त्याच्या खाली तुम्हाला बँकेमध्ये तुमचं नाव असेल ते नाव टाकायचं आहे. आणि त्याच्या बँकेच्या खाली तुम्हाला बँकेचा अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि खाली तुम्हाला IFSC code टाकायचा आहे. मित्रांनो सेम सेम टाकायचं आहे मित्रांनो तुमचं जसं असं तसं. मित्रांनो बघा तुम्हाला बँकेसंग तुमचा आधार कार्ड नंबर लिंक असेल तर तुम्ही हो या नो करा. मित्रांनो बघा आपल्या खाली लागतील मित्रांनो आपल्या ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरत असाल त्या महिलेचं आपल्याला कागदपत्र लागतील. मित्रांनो बघा तुम्हाला कोणते कोणते कागदपत्र लागतील तुम्हाला सरळ सांगतो. मित्रांनो पहिले लागेल तुम्हाला आधार कार्ड. मित्रांनो बघा आपल्याला आधार कार्ड म्हणजे दोन्ही साईडचा आपल्याला फोटो लागेल. मित्रांनो बघा बॅक साईड आणि होम साईडचा. मित्रांनो बघा आदिवास पत्र म्हणजे समजा तुमच्याकडं रेशन कार्ड असो नाही तर मतदान कार्ड असो नाही तर शाळा सोडायचा दाखलो, तुमच्या ठिकाणपैकी कोणचं पण आपल्या असेल ते तुम्ही तिथं अपलोड करा. मित्रांनो बघा खाली उत्पन्नाचा दाखला.
मित्रांनो तुम्ही उत्पन्नाचा दाखला तुम्ही काढून घ्यायचा आणि काढून तुम्ही तिथं अपलोड करायचा. मित्रांनो बघा खाली हमीपत्र म्हणजे तुम्हाला हमीपत्र लागेल. मित्रांनो तुम्हाला मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये एक तुम्हाला एक लिंक देईल, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करून तुम्हाला हमीपत्र भेटेल. तुम्ही हमीपत्र घेऊन एखाद्या सायबर कॅफेमध्ये जाऊन तुम्ही तिथून एखादा झेरॉक्स मारून तुम्ही खाली एक सही देऊन तुम्ही इथं अपलोड करू शकता. मित्रांनो बघा खाली बँकेचे पासबुक. मित्रांनो आपल्याला काय करायचं, बँकेचा पासबुकचा आपल्याला पहिला पानाचा फोटो घ्यायचा आणि फोटो घेऊन आपल्याला अपलोड करायचा. मित्रांनो बघा कोणते पण आपण डॉक्युमेंट अपलोड करतोय आपल्याला 1 MBचे आपल्याला खालीच पाहिजे. मित्रांनो आपण अपलोड करण्यानंतर मित्रांनो बघा खाली आधारचे फोटो. मित्रांनो आपल्या ज्या महिन्याचा आपण फॉर्म भरला त्या महिन्याचा आपल्याला बॅक कॅमेरा एक एक फोटो काढायचा आणि तिकडे आपल्याला अपलोड करायचा. मित्रांनो खाली बघा आपल्याला एक ऑप्शन आहे, त्याच्यावर आपल्याला क्लिक करून आपला फॉर्म आपला जतन करायचा. जतन केलं का मित्रांनो मोर बघा, मोर आपल्याला एक अजून एक आपला फॉर्म सरा भरेल दिसत आपल्याला, आपण पाहून घ्यायचा बरोबर आहे या नसेल तर तुम्ही आपण खाली आपला फॉर्म सबमिट करायचा. मित्रांनो सबमिट झाला का आपला फॉर्म भरला जाईल. मित्रांनो आपली व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो परत लाईक करा, नसेल तर आवडली नसेल डिसलाईक करा. मित्रांनो.